रामकृष्ण हरी माऊली. माऊली, संत वचनामृत या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी या हा एक प्रकारचा ज्ञान ज्ञानयोग माझ्या जीवनामध्ये निर्माण झालेला आहे आणि त्यात आपल्या सगळ्यांचं सहकार्य मला मिळते, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार. ज्यांनी कोणी या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल त्यांचेसुद्धा मनपूर्वक आभार आणि ज्यांनी अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आपल्या या संत वचनामृत या चॅनलला, त्या सगळ्यांना विनंती की त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवावं, जेणेकरून रोज नवनवीन जे काही व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जातील. आणि आज आपण पाहतोय श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक तिसरा श्लोक क्रमांक आठ. भगवंत अर्जुनाला कर्म कर्माबद्दल काही जे काही जे असणारं ज्ञान आहे ते सांगतायत. काय म्हणतायत भगवंत? भगवंत बोलू लागले, अ नियतम कुर्म कुरु कर्म त्वं कर्म जायो ह्यकर्मणः शरीर यात्रापि च न ते च तेन प्रसिद्धेद कर्मणः. अर्जुना, तू विहित असं असणारं जे काही कर्म आहे ते कर्म करत जा. कर्म न करण्यापेक्षा कर्म करणं हे कधी पण श्रेष्ठच आहे. आणि शिवाय कर्म केल्याशिवाय हे जे काही मनुष्य देहा जो हा शरीर आहे ते शरीराची यात्रा, हे शरीर शेवटापर्यंत जाणंही अशक्य आहे, है ना. व्यवहारातलं उदाहरण घ्यायचं झालं तर जी मोटर आपण कधीच चालू करत नाही ती मोटर जाग्यावर थांबल्या ठिकाणीच बंद पडून जाते. त्याला रोज का थोडं का होईना चालू तरी करावं लागतं, कुठं नाही फिरायला जरी घेऊन गेलं तरी त्याला चालू करणं तरी अपेक्षित आहे. तसं ह्या शरीराला कर्मापासून वेगळं ठेवून कर्माच्या पार पलीकडे जाऊन आपण जर याला निष्कर्म निष्क्रिय करून जर ठेवावा असा जरी विचार केला तर ही जीवनयात्रा जी आहे मनुष्याची, ही देहयात्रा जी आहे ती सार्थ होऊ शकत नाही किंवा योग्यरित्या शेवटाला जाऊ शकत नाही. आणि म्हणून अर्जुना तू काय कर, जे विहित असं असणारं योग्य असं असणारं कर्म आहे ते कर्म करत जा, त्याला मागे पुढे पाहू नकोस. आणि दुसरी सांगायची गोष्ट म्हणजे कर्म न करण्यापेक्षा कर्म करणं कधीही चांगलं. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा तेच सांगतायत की माणसाला वाटतं निष्काम होऊन बसावं, निवांत राहावं, पण हे या काळामध्ये किंवा मनुष्य मात्राला ते सहज शक्य होणारी गोष्ट नाही. म्हणून नैष्कर्म होवावे तरी येथ ते न संभवे आणि निश्चित केवी रहाटावे विचारी पा. आणि म्हणून निष्काम व्हावं अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे, कारण आपल्याकडून कर्म हे होतच राहणार आहे.
आपण केलं तरी कर्म होणार आहे आणि नाही केलं तरी आपल्याकडून कर्म घडणार आहे. आणि म्हणून काय करत जा अर्जुना, अर्जुनाला सांगतायत माऊली ज्ञानोबाराय सुद्धा तेच सांगतायत तिथं, म्हणून जे जे उचित आणि अवसरे करून प्राप्त ते कर्म हेतू रहित आचरे तू. तू आचरण कर आणि हेतू रहित कर्माचं आचरण कर. बघा ना, म्हणजे कुठल्याही काम कामनेचे किंवा कुठल्याही फळाची अपेक्षा न करता कर्म करत राहा. हा सरळ सरळ उपदेश भगवंत अर्जुनाला करतायत. पण काहीच न करा करणं चांगलं असं म्हणून निष्काम होण्याचा प्रयत्न तू करू नकोस, कारण तू निष्काम कधीही होऊ शकत नाहीस. आणि म्हणून अर्जुना काय कर तर देखय अनुक्रमाधारे स्वधर्मो जो आचरे तो मोक्षो तेने व्यापारे निश्चित पावे. आणि म्हणून अर्जुना, अनुक्रमानं जे जे कर्म तुझ्या समोर येत जाईल, तू चालत असताना जीवनामध्ये जगत असताना तुला जे काही समोर आलेलं कर्म असेल ते कर्म तू करत जा, त्याच्यापासून अलिप्त राहू नको, त्याच्यापासून दूर जाऊ नको, कारण तो कर्म करणं हा तुझा स्वधर्म सुद्धा आहे आणि म्हणून तू त्या कर्मापासून परावृत्त होऊ नकोस, असा मोलाचा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.